नमस्कार मित्रांनो, UDISE+ 2024-25ची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, UDISE+ 2024-25मध्ये आपणाला शाळा सुविधेची जी माहिती भरायची आहे ती कशा पद्धतीने भरायची हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. परंतु शाळा सुविधेची जी माहिती आपण भरत आहोत त्यामध्ये सुरुवातीच्या पेजवर शाळेची माहिती असते आणि त्यामध्ये जर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जर बदललेले असतील किंवा काही कारणास्तव दुसरे मुख्याध्यापक आलेले असतील तर आपल्याला ते माहितीसुद्धा तिथे चेंज करावी लागणार आहे. तर ती माहिती चेंज करण्यासाठी मित्रांनो एक वेगळी प्रोसेस असणार आहे, वेगळं एक लॉग इन करावं लागणार आहे. तर ते कसं करायचं, कुठून ती माहिती आपल्याला चेंज करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE+ शैक्षणिक सत्र 2024-25 करता अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. शाळा सुविधेची माहिती भरताना जुन्या मुख्याध्यापकाचं जर नाव असेल तर ते नवीन नाव आपण तिथे ॲड कसं करायचं, तर आपल्याला एक नवीन लॉग इन करावं लागणार आहे आणि ती संपूर्ण प्रोसेस, संपूर्ण प्रोसिजर आपण लाईव्ह डेमोसहित मोबाईलच्या सहाय्याने बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, UDISE प्लसचं हे लॉग इनचं पेज आहे आणि इथे आपण प्रोफाईल अँड फॅसिलिटी हे जे आहे यावर आपण लॉग इन करून घेणार आहोत सुरुवातीला. तर मी एक शाळा लॉग इन करून घेणार आहे. तिथे तेथील जे जुने मुख्याध्यापक होते ते रिटायर झालेले आहे आणि आता नवीन मुख्याध्यापक आहे, परंतु तिथे संपूर्ण जुन्या मुख्याध्यापकाचं नाव वगैरे येत आहे. तर ते चेंज कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला ती शाळा लॉग इन करून घ्यावी लागणार आहे. तर मी लॉग इन करून घेतो, त्यानंतर आपण संपूर्ण माहिती अगदी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर मित्रांनो हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. बऱ्याचशा आपल्या शिक्षक बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर नेमकं तिथे आपल्याला माहिती कशी बदलवायची आहे, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक वगैरे बदललेले आहे अशा पद्धतीचे. तर संपूर्ण प्रोसेस आपण मोबाईलच्या सहाय्याने करणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने ते होणार आहे. तर बघा, मी एका शाळेचं इथे लॉग इन करून घेत आहे. लॉग इनसाठी ID password टाकून मी लॉग इनच्या पेजवर क्लिक केलेलं आहे. तर बघा आता इथे हे जी टॅब आहे प्रोफाईल अँड फॅसिलिटी, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, यावर आपल्याला माहिती कशी भरायची. तर बघा यावर मी क्लिक करून घेतो. इथे बघा संपूर्ण माहिती भरण्यासाठी हे पेज उपलब्ध आहे आणि इथे हे जी पहिली माहिती आहे section 1 basic school profile location management medium of instruction हे जे आहे या माहितीवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे आपण क्लिक केल्यानंतर बघा इथे शाळेची बेसिक माहिती सर्व येणार आहे अशा पद्धतीने. तर इथे मित्रांनो अगोदर संपूर्ण माहिती आपल्याला दिसत आहे, परंतु आता या शाळेचे इथे जुने जे मुख्याध्यापक होते त्यांचं इथे नाव दिसत आहे आणि ते मला चेंज करून घ्यायचं आहे. तर हे जे मुख्याध्यापकाचं नाव आहे इथे हे तिथून बदललेले आहे.
DS शिंपी म्हणून आणि त्यांचा आता दुसरे मुख्याध्यापक तिथे आहे, तर त्यांचं आता नाव तिथे ॲड करायचं आहे. तर त्यासाठी बघा, इथे सिम्पली आपल्या मोबाईलवरून हे होणार आहे. इथे क्लिक here म्हणून आहे, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे, एक नवीन लॉग इनचा पेज येणार आहे. तर इथे मित्रांनो, आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे लॉग इन पुन्हा मी करून घेतो आणि त्यानंतर आपण इथून माहिती आपल्याला जे आहे नवीन मुख्याध्यापकाची ते भरता येणार आहे. तर बघा, इथे आता मी लॉग इन करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ही जी माहिती आहे हे भरणार आहोत. तर बघा, ID password टाकून मी कॅप्चा टाकला, लॉग इनवर मी क्लिक केलेलं आहे. आता बघा, हे नवीन एक मॉड्यूल इथे उघडलेलं आहे आणि इथे त्या शाळेचं नाव वगैरे आपल्याला दिसणार आहे संपूर्ण अशा पद्धतीने. तर इथे जे नाव आहे मित्रांनो मुख्याध्यापकाचं, हे जुन्या मुख्याध्यापकाचं आहे, ते मला बदलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आपल्याला शाळेचं नाव, शाळेचा UDISE क्रमांक, शाळेचं संपूर्ण माहिती वरच्या बाजूला आपल्याला इथे अशा पद्धतीने दिसणार आहे. आपल्याला खाली बघा 4 टॅब दिसत आहे. तर यामध्ये बघा, पहिली आहे कॉन्टॅक्ट डिटेल, त्यानंतर आणि नंतर लोकेशन डिटेल्स म्हणून आहे. तर आपणाला जर मुख्याध्यापक वगैरे बदललेले असतील, आपले लोकेशन वगैरे आपलं तेच राहणार आहे, बहुतेक गोष्टी त्याच राहणार आहे, परंतु आपली जर मुख्याध्यापक बदललेले असतील तर तिथे आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल जे आहे हे पहिली टॅब, यामध्ये आपल्याला जावं लागणार आहे आणि इथून आपल्याला ती माहिती बदलावं लागणार आहे. तर बघा, कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये खाली एक यूचं बटन आहे, त्यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. त्यावर मी क्लिक करतो. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, आता एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. त्या शाळेचं जे काही आहे मुख्याध्यापकाची जी काही डिटेल होती ते इथे दिसणार आहे आपल्याला. तर बघा, इकडे head of school incharge type म्हणून आहे, ॲक्टिंग हेड टीचर आणि हेड ऑफ स्कूल नेम म्हणून आहे. तर तिथे जे नाव आहे ते जुनं नाव आहे. तर इथे आपण आता क्लिक केल्यानंतर इथे ते सिलेक्ट नाही होत आहे. तर यासाठी मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार आहे, जर आपल्याला हे चेंज करून घ्यायचं असेल तर इथे बघा, वरच्या बाजूला आपल्याला एक एडिटचं बटन मिळणार आहे, इथे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. त्यानंतर ते चेंज होणार आहे. तर बघा, बाकीची माहिती बहुतेक तशीच राहणार आहे, शाळेचं नाव वगैरे बदलणार नाही, परंतु आपले जर मुख्याध्यापक बदललेले असेल ते फक्त आपल्याला चेंज करायचं आहे. तर बघा, मी या एडिटवर क्लिक करतो. एडिटवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे जी माहिती आहे ही बदलवता येणार आहे किंवा चेंज करता येणार आहे. तर बघा, आता मी हे जे नाव आहे हे मला बदलवून घ्यायचं आहे, हे मी चेंज करून घेतो. इथे जे नवीन मुख्याध्यापक आलेले आहे त्यांचं मी नाव टाकून घेणार आहे इथे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरूनच हे होणार आहे. तर बघा, मी आता ते नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांचा जो मोबाईल क्रमांक असणार आहे मित्रांनो तो सुद्धा आपल्याला चेंज करावा लागणार आहे इथे, कारण ते बदललेले असतील तर त्यांचा मोबाईल क्रमांक सुद्धा आपल्याला चेंज करावा लागणार आहे. तर तो सुद्धा मी आता इथे बदलवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण समोर जाणार आहोत. अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला आपल्या मोबाईलवरूनच हे सगळं करता येणार आहे. तर बघा, मी आता तो नाव आणि मोबाईल क्रमांक जो आहे तो मी चेंज करून घेतलेला आहे. आता खाली इथे हेड ऑफ स्कूल ईमेल म्हणून आहे, ते सुद्धा कंपल्सरी असणार आहे, त्यामुळे तिथे ईमेल आपल्याला टाकावं लागणार आहे. तर मी तो ईमेलसुद्धा इथे टाकून घेणार आहे. बघा, इथे मी नवीन मुख्याध्यापकाचं नाव टाकून घेतलेलं आहे, त्यांचा मोबाईल क्रमांक वगैरे टाकलेला आहे. खाली तिथे ईमेल ID जे आहे ते सुद्धा टाकून घेतलेली आहे. त्यानंतर खाली रिस्पॉन्डंट नेम म्हणून ते सुद्धा त्यांचंच नाव होतं, तर ते सुद्धा मी आता चेंज करून घेणार आहे. जर आपल्या शाळेमध्ये दोन शिक्षक असेल तर आपण एका शिक्षकाचं नाव इथे टाकू शकता. तर बघा, मी तेच नाव इथे टाकणार आहे, कारण ते एकच शिक्षक आहे तिथे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ही जी माहिती आहे ही आता मी चेंज करून घेतलेली आहे आणि ही चेंज केल्यानंतर आपल्याला जे काही आपल्याला चेंज करायचं आहे ते आपण चेंज केल्यानंतर आपल्याला इथे बघा खाली दोन टॅब दिसणार आहे, कॅन्सल आणि अपडेटचं. तर आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. तर बघा, मी या अपडेटवर क्लिक करतो. अपडेटवर क्लिक केल्यानंतर ही जी माहिती आहे ही आता इथून अपडेट होणार आहे. तर ही माहिती इथे अपडेट झालेली आहे अगदी सक्सेसफुली आणि वर मेसेजसुद्धा आलेला होता हिरव्या रंगामध्ये. तर आता इथे आपण जे नवीन आपले मुख्याध्यापक जर बदललेले असतील तर त्यांचे जे नाव आहे त्यांना इथे आपल्याला टाकून घेता येणार आहे. तर बघा, मी जे नवीन नाव टाकलेलं आहे ते इथे आलेलं आहे आणि हे सक्सेसफुली अपडेट झालं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अपडेट करून घेणे आहे, कारण जर आपल्या शाळेमध्ये नवीन मुख्याध्यापक असतील, जुने गेलेले असतील आणि जर नवीन मुख्याध्यापक असतील तर त्यांचं नाव आपल्याला टाकून घेणे आहे तिथे आणि स्कूलची जी माहिती भरत आहोत आपण त्यामध्ये ते नाव आलेलं पाहिजे. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण बऱ्याचशा शाळेचे मुख्याध्यापक बदललेले आहे, काही रिटायर झालेले आहे, त्यामुळे तर अशा पद्धतीने आपल्याला स्कूल प्रोफाईलची माहिती भरताना ते जे मुख्याध्यापकाची जी माहिती आहे पहिल्या पेजची शाळेची माहिती, त्यामध्ये मुख्याध्यापकाची माहिती अशा पद्धतीने भरून घेता येणार आहे आणि मोबाईलवरून अगदी सहजपणे ते भरता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.